सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात कत्तलीसाठी आणलेल्या सहा गोवंश जनावरांची पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने सुखरूप सुटका केली असून पोलिसांनी केलेल्या कारवाईत साठ हजार रुपये किमतीचे पाचशे किलो गोमांस मिळून आले. या प्रकरणी शहर पोलिसांनी शकील लकीरा बागवान राहणार सुभाषनगर तालुका कोपरगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील आयशानगर परिसरात खंदक नाल्याच्या कडेला काटवनात व पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यात येत असून कत्तलीच्या उद्देशानं गोवंश जनावरे बांधून ठेवल्याची माहिती शहर पोलिसांना मिळताच शहर पोलिसांनी आज सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी पावणे बारा वाजेच्या सुमारास धडक कारवाई करत सहा गोवंश जनावरांसह पंचवीस हजार रुपये किमतीचा एक कापलेल्या अवस्थेत असलेला बैल तसेच साठ हजार रुपये किमतीचे पाचशे किलो गोमांस, धारदार हत्यार असा एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी शकील लकीरा बागवान राहणार सुभाषनगर तालुका कोपरगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत. Nirbhid Kopargaon न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advanced, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.